Shivsena आणि भाजप युतीच्या अधिकृत घोषणेनंतर आज पहिल्यांदाच शिवसेनेची बैठक पार पडली. या बैठकीला शिवसेनेचे पक्षप्रमुख Uddhav Thackeray यांच्यासोबतच सगळे खासदार, जिल्हा प्रमुख, तालुका प्रमुख हे देखील उपस्थित होते. loksabha निवडणुका येत्या काही दिवसामध्येच घोषित होणार आहेत. त्यापूर्वी युतीचे उमेदवार म्हणून लढताना निवडणूक रणनीती ठरवली गेली. ईशान्य मुंबई आणि जालना loksabha मतदारसंघातील शिवसैनिक आणि पदाधिकाऱ्यांची नाराजी उद्धव ठाकरेंनी यावेळेस दूर केली का हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. कारण या दोन्ही मतदारसंघातील विद्यमान भाजप खासदार kirit somaiyya आणि raosaheb danve यांच्या विरोधात स्थानिक शिवसैनिकांमध्ये मात्र तीव्र संताप आहे.
युती जाहीर झाल्यानंतर ज्या पद्धतीनं शिवसेनेच्या कार्यकर्त्यांमध्ये नाराजी होती, ती नाराजी कुठेतरी दूर करायचा प्रयत्न आज Uddhav Thackeray यांनी केला. आपल्याबरोबर शिवसेनेचे ग्रामीण भागातले पदाधिकारी आहेत ज्यांनी Uddhav Thackeray यांनी त्यांना मार्गदर्शन केलेले आहे. मला सांगा, Uddhav Thackeray साहेबांनी आज काय सांगितलं?
Shivsena प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांच्या आशीर्वादाने या महाराष्ट्रामध्ये शिवसेनेचं पक्षप्रमुख माननीय उद्धवजी ठाकरे साहेब यांच्या नेतृत्वाखाली घोडदौड चालू आहे. आज Shivsena पक्षप्रमुख यांनी सांगितलं आणि त्यांचा आदेश हा आमचा अंतिम आदेश असतो. त्यांनी सांगितलं युती झाली, युतीच्या बाबतीमध्ये जी युती होत असताना पक्षप्रमुख माननीय उद्धवजी ठाकरे साहेब यांनी त्या तीन गोष्टी आम्हाला त्या ठिकाणी सांगितल्या का शेतकऱ्यांसाठी आपण कायमपणाने रस्त्यावर राहणार आहे, युती जरी झाली असली तरी शेतकरीची बाजू आपण भक्कमपणाने या महाराष्ट्रामध्ये मांडणार आहे. दुसरा महत्वाचा प्रश्न नाणार प्रकल्पाच्या बाबतीमध्ये सांगितलं का तो रद्द झाला पाहिजे आणि म्हणून ती सुद्धा मागणी त्या ठिकाणी बीजेपीने मान्य केलेली आहे. आणि तिसरा सर्वात महत्वाचा जर प्रश्न जर त्या ठिकाणी जर असेल तर समसमान जागा सर्व पद हे सर्व समसमान त्या ठिकाणी असलं पाहिजे. यांच्या बाबतीमध्ये यांनी जी युतीची घोषणा केली तर संपूर्ण महाराष्ट्र आणि ग्रामीण भागाचा संपूर्ण शिवसैनिक यावरती अतिशय खुश आहे का आपल्या तिन्ही गोष्टी उद्धव साहेबांनी मांडलेल्या आहे आणि त्या बीजेपीने त्या ठिकाणी मान्य केलेल्या आहे आणि म्हणून या ठिकाणी बीजेपीने या ठिकाणी येऊन युतीची घोषणा केली, हा आमचा खऱ्या अर्थाने आमचा मान आहे.
मान आहे, पण ज्या पद्धतीनं भाजपने जी वागणूक दिली 4.5 वर्ष त्याच्याबद्दल काय बोलले का? कारण की तुमच्या मनात सुद्धा अडी असेल, कारण की नेत्यांमध्ये मनोमिलन होतं पण कार्यकर्त्यांमध्ये मनोमिलन होईल?
कार्यकर्त्यांमध्ये मिळून होईल. Shivsena आणि भाजपची आडी फक्त जनतेच्या प्रश्नासाठी होती, नुसते म्हणजे वाद होते असं नव्हतं, फक्त भेदाभेदी होती. मन जरी जुळलेले नसले परंतु शेतकऱ्याच्या प्रश्नावर असेल, संबंधित कर्जमाफीच्या प्रश्नावर असेल, का तुमचा वाला पीक विम्याच्या बाबतीमध्ये असेल, Shivsena ज्या विरोधकांनी जी भूमिका निभावता आली नाही ती भूमिका सरकारमध्ये असून सुद्धा जनतेबरोबर राहून निभावल्यामुळं असा वाटत सुटलं का बा शिवसेनाच ही विरोधी पक्ष आहे, परंतु तसं नव्हतं. आज जर परिस्थिती पाहिली, गठबंधन जिथं जिथं 20-20 पक्ष एका ठिकाणी येऊन जर युती करत असेल तर हिंदुत्वासाठी, राम मंदिरासाठी आपण युती केली पाहिजे असं आमच्या सर्वसामान्य शिवसैनिकांना वाटतं.
ज्या पद्धतीने युती जाहीर झाल्यानंतर कुठेतरी शिवसेनेचे कार्यकर्ते नाराज असल्याचं चर्चा होती. मनोमिलन होईल की नाही ग्रामीण भागात याची चर्चा होती. कुठेतरी समजूत काढण्याचा प्रयत्न Uddhav Thackeray यांनी केला आहे. आशा आहे की आता भाजप ज्या ठिकाणी असेल त्या ठिकाणी शिवसेनेचे कार्यकर्ते सुद्धा भाजपसाठी काम करतील. कॅमेरा संतोष बोडारे सह सुनील काळे, TV9 Mumbai.